आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यात प्रकाशा येथे अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. तर सख्या पित्याने माणुसकीला काळे फासणारी घटना, स्वतःच्या 13 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने मुलीला दिवस गेलेत. पोट दुखण्याच्या कारणाने त्या मुलीच्या आईने तिला दवाखान्यात नेले असता सख्या पित्याने काळे कारनामे केल्याचे उघडीस आले. त्यामुळे हतबल झालेल्या आईने पतीविरोधात पोलिसात धाव घेत फिर्याद दाखल केली. पोलिसांनी तात्काळ संशयितास ताब्यात घेतले. या घटनेचे प्रकाशासह सर्व परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की प्रकाशा येथील भवानी माता मंदिरजवळ राहणाऱ्या गणेश बन्सीलाल माळी, वय 40 वर्ष, याने एप्रिल 2024 ते जुलै दरम्यान स्वतःच्या अल्पवयीन मुलीशी राहत्या घरी ती एकटी असताना शारीरिक संबंध करून तिला गर्भवती केले. तसेच सदर घटना कोणाला सांगितले तर जीवे ठार मारण्याची धमकी तिला दिली असल्यामुळे त्या मुलीने वडिलांच्या अत्याचार सहन केला. मात्र पोट दुखत असल्याने तिच्या आईने दवाखान्यात नेले असता सदरची बाब ही उघडी झाली आहे. त्याबाबत मुलीला विचारले असता मुलीने वडिलांनीच अत्याचार केल्याचे सांगितले. त्यामुळे मनीषा माळी हादरल्या, खूप घाबरल्या आणि आपल्या मुलीसह शहादा पोलीस स्टेशन गाठत सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या समक्ष उभे राहून त्यांच्या पतीने केलेले कारनामे त्यांनी सर्व सांगितले. श्री मोरे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तात्काळ फिर्याद नोंदवीत संशयिताच्या विरोधात पास्को कायदा अंतर्गत तसेच भादवी 376, 376(2) FN 506 व लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4,2 5 NL 8 12 प्रमाणे गुन्हा नोंदविला. पोलिसांनी गणेश माळी यास ताब्यात घेतले आहे. शहाद्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी दत्तात्रय पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजन मोरे, प्रतापसिंह मोहिते, उपनिरीक्षक माधुरी आर कंखरे आदींनी लागलीच घटनास्थळी भेट देऊन पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक माधुरी कंखरे ह्या करीत आहेत. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू अंकुश निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान. तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.